5 किलो दरमहिना मोफत राशन आणि ये मोदी की गॅरंटी किंवा आनंदाचा शिधा ही शिंदेनची गॅरंटी या जाहिराती आपण बघितल्या असतीलच. आजचा विषय यावरच आहे, पण फक्त थोडा वेगळा आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओला पहा, सोबतच शेअर, लाईक नक्की करा. आता मी विषयाकडे वळतो. मित्रांनो, महिलांना रेशनिंगवर साडी देऊन मोदी लोकांना आम्हाला गरिबांची काळजी असल्याचे दाखवत आहेत, पण मोदींना आमचा प्रश्न आहे, साडी आपण दिलीत चांगले केलेत, पण ब्लाऊज पीस, ब्लाऊज शिवायची शिलाई दिली नाहीत. मोदीजी, साधी हलक्यातली साडी 100 रुपयात येते, जी आपण गरिबांना वाटत आहात, पण मोदीजी त्याचे ब्लाऊज शिवायची शिलाई 200 ते 400 आहे, ती गरिबांनी कुठून आणायची? तेवढे सांगितले तर बरे राहील. बाईला साडी दिली, पण तिच्या नवऱ्याला, मुलामुलींना काहीच नाही. याचा अर्थ लोकांनी काय घ्यायचा? आम्हाला काय म्हणायचे आपल्याला कळले असेलच. महिन्याला 5 किलो राशन देताय, पण हम दो हमारे दो या काँग्रेसच्या आणि नंतर आपल्या स्वतःच्या घोषणेत महिन्याला आपण देताय ते मोफतचे राशन पुरणार का? याचा विचार व्हायला पाहिजे, पण तोच होताना दिसत नाहीये. आपण हे केलेत सांगताना आपण सर्वांचे पोटभर आम्ही देत असलेल्या राशनमध्ये 2 टाइम खाऊनही राशन कसे पुरेल? खरे तर आपण सांगायला पाहिजे, पण त्याबद्दल हसरे फोटो काढून ते सर्वत्र लावणारे मोदी, मोदी भक्त बोलत नाहीयेत आणि विरोधक देखील यावर बोलत नाहीत. हे वास्तव सगळीकडे पाहायला मिळत आहे. मित्रांनो, व्हिडिओला शेअर नक्की करत चला.